अनम्यूट करून द्या ना ताई सगळ्यांना, म्हणजे कोणालाही बोलता येईल.
नमस्ते ताई. आपण ज्या वेळेला ईशान चक्रावर होता तेव्हा ईशान चक्र का हे सहस्त्रार बहुतेक, तर त्याच्यावर पण मला असं एक व्यक्ती माझ्या गळ्यात पडून रडताना दिसली, माझ्या ओळखीचीच होती ती. आणि दुसरं असं की मला एक शब्द पण असा आला, अक्का अक्का. आता काय मला नाही समजलं, पण असे संकेत मिळतात अद्भुत. <laughs> कळत नाही. त्याच्यानंतर पुन्हा रंगोली रंगोली. आता हे असे शब्द जाणवले, जाणवले म्हणण्यापेक्षा कानाने ऐकू आले किंवा दिसले असं नाही मला सांगता येत, पण ते शब्द माझ्या मनात अ, आतमध्ये होते कुठेतरी, ते शब्द उफाळून बाहेर आले किंवा ते मला जाणवले, एवढं म्हणू शकते, जाणवले. तर काय आता त्याचा उलगडा परमेश्वर करेल माहित नाही, पण ज्या वेळेला आपण ते म्हणत होता की आपल्याला ईशान चक्रातून काही संदेश येईल, काय येईल, तर त्याच्या आधी थोडंसं मला हे जाणवलं. धन्यवाद. आणि ध्यान खूप छान होतं आजचं, खूप म्हणजे खूप प्रयत्न करावा लागला. आता ध्यानामध्ये आपण प्रयत्न करतो का ते नाही माहिती मला, पण ईशान चक्रावर जाणं किंवा सजग राहणं याचा खूप प्रयत्नपूर्वक मी हे केला. तुम्ही सांगाल तसं मध्ये मध्ये जात होते ट्रान्समध्ये, पण तो प्रयत्न झाला आणि तो चांगला वाटला मला, एवढंच. खूप खूप धन्यवाद.
तर तुम्हाला खूप छान अ, मिळालंय रंगोली रंगोली तुम्ही जे म्हणता ना, खूप त्याला गूढ अर्थ आहे.
हा. <laughs>
<laughs>
आता नाही माहिती मला. <laughs>
नमस्कार ऋताताई, खूप सुंदर होतं ध्यान. अ, ह्या ध्या हे ध्यान चालू झाल्यापासून तुम्ही जे सांगितलं ते ते उपाय पण घरी करतो, तर त्यातला सगळ्यात छान अनुभव की हनुमान चालीसा ह्याच्या आधी एवढी काय आम्ही ऐकत नाही, म्हणजे आपण ऍक्च्युली नाही लावत एवढी. हनु मारुती स्तोत्र जास्त बोललं जातं. सो मला ना त्याचा इम्पॅक्ट घरातही दिसतो की बरेच वेळा अ, म्हणजे असंच मी आता रोजच लावते. अ, मला बोलता येत नाही फारशी, पण मी अलेक्सावर लावते. सो त्याच्यामुळे घरातलं वातावरणही इनडायरेक्टली शांत होतं. मुलं पण शांत असतात. म्हणजे इव्हन दो धैर्या कधी क्रँकी व्हायला लागली तर मी लावलं असंच, ती शांत होते. आता ती एन्जॉय करते जास्त करून, अ, ते लावल्यावर डान्स वगैरे करते आणि ऑल. सो ते खूप छान होतं.
आणि दुसरं तुम्ही दरवेळेस आम्हाला जे प्रोटेक्शन्स देतात, तर मोस्टली आता इथे ड्राईव्ह करताना कधी-कधी लेट होतो, म्हणजे आम्ही कुठून येताना लांब असतात डिस्टन्स, आम्ही ड्राईव्ह करतो, तर मी जस्ट थॉट करते, हाच थॉट की नाही, वी आर प्रोटेक्टेड आणि आम्ही is easily आणि शांतपणे घरी चाललोय. सो खूप अंधार आहे किंवा काय, तर आपल्याला थोडी भीती वाटतेच नाही म्हटलं तर. सो खूप अ, दिवसापूर्वी आम्ही एका एका प्लेसमध्ये गेलो होतो, जे की खूप असं जंगल टाईप होता. तर तेव्हा रात्रीची वेळ होती आणि आम्ही ड्राईव्ह करत होतो. तर खूप जट अंधार असतो, म्हणजे आपल्या आपल्यापेक्षा इथे जास्त अंधार असतो, कारण अ, हे नाहीये, बिल्डिंग्स नाहीयेत, सबर्ब्स आहेत सगळे. तर अ, एक अ, मोठंसं असं अ, रेनडिअर होतं I think so, आम्हाला दिसलं नाही, पण आम्ही चौघं गाडीत होतो आणि ते अ, समोरून असं क्रॉस केलं आणि त्याचे डोळे चमकले म्हणून मिस्टरांनी गाडी हळू केली. सो सेफ, आपण कसे सेफ असतो प्रत्येक क्षणी, हे त्याचा एक अनुभव मला तिथे आला. कारण तो आम्ही आम्ही सगळे फ्रेंड्स होतो, मागे पुढे गाड्या होत्या, पण त्यांच्या त्यांची गाडी थोडी पुढे गेली आणि आम्हा आमच्या गाडीसमोरच तो आला रेनडिअर एवढा मोठाच्या मोठा, पण we are safe. So always ते तुम्ही जे आम्हाला सेफ एक वंगण घालून देता ना, ते खूपच अ, फायद्याचं होतं आणि खूप छान त्याने प्रोटेक्शन मिळतात आम्हाला, हे फील होतं. आणि हे ध्यान तर एकदम अप्रतिम आहे. रोजच वेगवेगळा अनुभव येतो. काय असं म्हणजे काय सांगावं, काय सांगावं असं होतं आता आम्हाला. इतकं छान. तुम्ही तीनदा ओंकार घ्यायला म्हणालात ना, की अ, धैर्या काही अजून बोलत नाही फार, पण ओ, ओ, ओ असं करून ती काहीतरी बोलते. I don't know ती ती ओंकार बोलते का? पण ते ती बोल म्हणजे असं ते ते करून ती स्वतः ते स्वतः पण झोपायला लगेच अ, माझ्या मांडीत येते आणि आडवी होते. सो अ, इतका सुंदर अनुभव आहे ना, की तो म्हणजे शब्दात मांडूच शकत नाही आम्ही, म्हणून आम्ही बोलू शकत नाही एवढं सगळं. <laughs> असं इतकं छान छान प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण इतका सुंदर असतो ना तो. आणि हा तास म्हणजे तर आमच्या आयुष्यातला बेस्ट तास असतो. <laughs> Thank you ऋताताई.
आणि मला एक सांगायचं राहिलं, माझं एक सांगायचं राहिलं, ज्या वेळेला तुम्ही म्हणला की तुम्हाला काहीतरी अ, दर्शन दिसेल सहस्रावर किंवा काय, तर त्याच्या आधी मला खूप मोठा केशरी रंगातला गणपती बाप्पा दिसला.
Thank you dear.
<laughs> गणपती बाप्पा सध्या दिसत आहेत मला सारखे. हनुमानाचं ध्यान करतोय आपण, पण गणपतीच अ, सगळ्या म्हणजे माझ्या पुढे मागे सगळीकडे गणपतीच दिसत आहेत सध्या. <laughs> गणपतीचे दिवस आहेत आणि त्यांचा आशीर्वाद नक्कीच आहे.
आणि अ, मला पण सांगायचं की मला पण ते अ, सहस्त्रावर ना अ, मला बेबीच दिसलं. पण ते बेबी होतं एक अ, काहीतरी सांगत होतं मला. अ, आणि अ, मी थोडं म्हणजे त्याच्यामध्येच रमल्यामुळे, म्हणजे नॉट रमली, म्हणजे त्याच्याकडे बघण्यामध्ये मी स- वरती ईशानवरती जाऊ नाही शकली. पण ते ते इतकं छान होतं ना की अ, मी त्याला अ, अंधारत गोंधारत होती आणि त्याच्यातच रमली. मी वरती गेलीच नाही आणि परत खाली आली. <laughs> पण मला बेबी दिसलं तिकडे. तुम्ही जे बोलले ना, कोणाला तरी कोणतरी दिसतंय का बघा, कोण तुम्हाला, कोणाशी तुम्ही कनेक्ट होताय, कोण अ, कोणते दैवत दिसतायत वगैरे, तर मला तेच दिसतं. मला कोणते देव दैवत नाही दिसलं त्याच्यात.
आत्मवंदन ताई. अं, खूप छान एनर्जी होती आज. अं, म्हणजे अजूनही मला एनर्जी जाणवतीये, त्यामुळे खरं बोलायची इच्छा नव्हती, पण अनुभव खूप सुंदर होता आजचा. अं, आज सुरुवातीला ध्यानाला बसल्या बसल्याच अं, मला असं वाटतंय की मारुती राया मर्ज झाले म्हणून, कारण माझं शरीर मला असं एकदम मोठं, हात पाय बोटं माझी सगळी मोठी व्हायला लागली होती. अं, चेहरा माझा मोठा होतोय असं मला जाणवलं खूप. अं, बाकी नंतर फक्त अं, सगळीकडे व्हायब्रेशन्स, ईशान चक्र वगैरे हे ते इथपर्यंत असं आज जाताच नाही आलं, इतकं व्हायब्रेशन्स खूप जास्त होती. पण असं कोणीतरी आपल्या अं, मध्ये मर्ज झालंय असं जाणवत होतं. असं माझेच बोटं एकदम मोठी झाली आहेत आणि अं, सगळीकडे सर्क्युलेशन होतंय, अं, हे वाढलंय सगळीकडे, ब्लड फ्लो वाढलाय, असं सगळं जाणवत होतं. खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद शिवाली. कोणाला बोलायचंय का अजून? अ, इथून हा बोला बोला तुम्ही.
बोलू का ताई? आत्मवंदन होतात हे. खूप सुंदर होतं आजचं ध्यान, एकदम छान. आणि अ, मला तुम्ही माझ्या घरी आलेल्या दिसलात आणि अ, मी विचारलं चहा घ्याल की कॉफी, म्हणाला कॉफी घेईल. आता घरी आलं पाहिजे <laughs> कॉफी प्यायला. ध्यानातच दिसलं आणि ते म्हटलं कॉफी घेईल म्हणून. आणि मग मला आणि किती वेळ मला ते तुम्ही ते दोन तीन हे मारुतीचे ते आपली नावं आहेत तिथपर्यंत मी सजग होते. नंतर मग मी एकदम ध्यानात गेले ते नंतर ते मला तुम्हीच मला घरी आलात त्या ह्याच्यात होते मी. आणि माहिती नाही मग नंतर एकदम शेवट शेवटी शेवटी हे आलं सांगा ध्यानातून सजग झाले.
ऋतुताई, मी बोलू का?
ताई रोहिणी बोलते. आजचा अनुभव पण म्हणजे ह- हल्ली खूपच जाणवतं की पाठी स्पाईन मध्ये ना थंड, म्हणजे मणिपूर चक्राच्या इथे थंड असं वाटतं. आणि जेव्हा तुम्ही बोललात ना पूर्ण ईशान चक्र, ईशान चक्रावर, तर मी पूर्ण वरती खेचली गेली आणि शेवटच्या कण्यामध्ये एकदम थंड वाटत होतं. म्हणजे पूर्ण वर खेचली जाते आणि खालून पूर्ण थंड हे वरती जाते असं जाणवलं. खूप छान अनुभव होता तो ताई. नमस्कार, खूप खूप धन्यवाद.
झालं बोलून आपलं? मी निरोप घेऊ आपला? धन्यवाद मास्टर्स. जय श्रीराम. भेटूया उद्या.